लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनतेच्या आशा आणि आकांक्षांचा मसुदा तयार करण्यात आलाय. येत्या काळात नागरी कायदा लागू करणे आमची बांधिलकी असून त्या दृष्टीनं पुढचं पाऊल असेल असा विश्वास भाजप नेते माधव भंडारी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केले. या निवडणुकीत भाजपमध्ये पक्षाची नव्हे तर कार्यकर्त्यांची आवक होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते भंडारी SANGLI त आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, दीपक शिंदे, प्रकाश बिरजे आदी उपस्थित होते. भंडारी पुढे म्हणाले, निवडणुकीचा जाहीरनामा संकल्पपत्र म्हणून प्रसिद्ध केला. लोकांच्या पंधरा लाख सूचनांच्या आधारे जाहीरनामा तयार करण्यात आलेला आहे. शेतकरी, युवक, महिला, औद्योगिकरण, रेल्वे, धर्म, संस्कृतीसह समान नागरी कायद्याबाबतचा समावेश आहे. मागील दहा वर्षात योजना राबवण्यात अनेक योजना यशस्वीपणे राबवण्यात आल्या. देशात दोन विधान दोन प्रधान चालणार नाही. तीनशे सत्तर कलम रद्द केले. तिहेरी तलाक कायदा रद्द करण्यात आला. आता समान नागरी कायदा लागू करणे आमची बांधिलकी आहे. पुढील काळात त्या दृष्टीने पाऊल टाकलं जाईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील सर्व तिढे सुटलेले आहेत. कुठे अडचणी असतील तर त्या सोडवल्या जातील. नवीन पक्षांना भाजपमध्ये सामावून घेतले जाणार नाही, परंतु येत्या काळात कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात आवक होईल असा विश्वास भंडारी यांनी व्यक्त केला आहे.
देशभरातल्या नागरिकांकडून आलेल्या पंधरा लाख पेक्षा अधिक सूचनांच्या मदतीने तयार केलेलं विकसित भारताचं संकल्पपत्र हे आम्ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने नुकतंच सादर केलं. माननीय पंतप्रधानांनी ते जनतेसमोर मांडलं. या विकसित भारत संकल्पपत्रामध्ये जनतेचा प्रचंड सहभाग असल्यामुळे एका अर्थाने हे भारतीय जनतेचं संकल्पपत्र आहे आणि या संकल्पपत्राच्या माध्यमातून येत्या काही वर्षांमध्ये एक संपन्न आणि समर्थ भारत म्हणून उभं राहण्याची आकांक्षा जनतेने व्यक्त केलेली आहे. आज आपण पाचव्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता, तिथून आपण येत्या तीन वर्षात तिसऱ्या क्रमांकावर पोहोचणं आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जागतिक महासत्ता म्हणून उभं राहणं हे उद्दिष्ट आपण आपल्यासमोर ठेवलं आहे. आणि हे करताना विकासाचे जे नवे मार्ग आपल्याला अवलंबायचे त्याचा एक रोडमॅप हा या संकल्पपत्राच्या माध्यमातून जनतेसमोर आम्ही ठेवला आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनतेच्या आशा आकांक्षा व्यक्त करणारा हा संकल्पपत्राचा दस्तावेज जनता उचलून धरेल आणि येत्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीला तिसऱ्यांदा सत्तेवर आणण्यासाठी जनता आम्हाला पूर्ण समर्थन देईल असा आम्हाला विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.